हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट कटोरी कशी वाढवायची हे बघणार आहोत. तुम्ही ह्या पद्धतीने कोणत्याही मापाची कटोरी अगदी इझिली वाढवू शकता. तर बघा, कटोरी वाढवण्यासाठी इथे मी बेसिक कटोरी घेतलेली आहे. तर ही जी कटोरी आहे ती 34 साईजची आहे. आपण 34 साईजची कटोरी ते वाढवणार आहोत. तुम्ही ह्या पद्धतीने कोणत्याही साईजची कटोरी वाढवू शकता. 34 साईजचं संपूर्ण पेपर कटिंग मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्हाला जर संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथे जाऊन नक्की चेक करा. तर बघा, इथे पेपर घेतलेला आहे आणि पेपरवरती बेसिक कटोरी ठेवून मी कटोरी आहे तशी आखून घेणार आहे. तर बघा, पहिल्यांदा इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे आणि बघा कटोरी या पद्धतीने ठेवून आहे तशी कटोरी आखून घ्यायची आहे. जसा कटोरीचा शेप आहे तसंच आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. कटोरी वाढवण्याची अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाय चान्स तुम्ही अगदी नवीन जर शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून अगदी परफेक्ट कटोरी वाढवता येईल. तर बघा मग आहे तसा शेप इथे मी आखून घेतलेला आहे. बघा, या पद्धतीने आपण हा शेप आखून घेतलेला आहे. तर बघा, आपण बेसिक कटोरी आहे तशी ठेवून इथे आखून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कटोरी पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे. तर बघा, इथून या पद्धतीने आपल्याला पाव ते अर्धा इंच ही कटोरी वाढवायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की कटोरी पाव इंच वाढवायची की अर्धा इंच वाढवायची. तुम्ही पाव इंच वाढवू शकता किंवा अर्धा इंच वाढवू शकता, डिपेंड आहे की तुम्ही साईड पार्टला कटोरी जोडताना किती इंचावरती जोडणार आहात. आलं लक्षात तुमच्या? आता बघा, ह्या पॉईंट पासून आपल्याला पाव इंच खाली हा शेप घ्यायचा आहे. ओके, तर बघा आपण इथे पाव ते अर्धा इंच कटोरी वाढवलेली आहे. आता पाव ते अर्धा इंच आपण का वाढवलं हे तुम्हाला सविस्तर सांगते. तर बघा, इथे मी साईड पार्ट घेतलेला आहे कटोरीचा. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण हा भाग ज्यावेळेस अस्तरवरती ठेवतो त्यावेळेस आपण हा भाग सुद्धा पाव ते अर्धा इंच बघा ह्या पॉईंट पासून ह्या पॉईंट पर्यंत वाढवत असतो. आलं लक्षात? तर तुम्हाला व्यवस्थित दाखवते. बघा, ह्या पॉईंट पासून ह्या पॉईंट पर्यंत आपण या पद्धतीने पाव ते अर्धा इंच हा शेप सुद्धा वाढवून घेत असतो. केव्हा? ज्यावेळेस आपण अस्तरवरती हा शेप ठेवतो त्यावेळेस. आता बघा, आपण कटोरी सुद्धा इथे पाव ते अर्धा इंच वाढवलेली आहे आणि हा सुद्धा शेप आपण अस्तरवरती वाढवून घेत असतो, बरोबर. ज्यावेळेस आपण दोन्ही पार्ट एकमेकाला जोडू त्यावेळेस बघा आपल्याला मार्जिन कमी पडणार नाही, त्यासाठी आपल्याला हे दोन्ही पार्ट वाढवून घ्यायचे असतात. ओके, I hope तुमच्या लक्षात आलेलं असेल की आपण दोन्ही पार्ट हे वाढवून घेत असतो. तर बघा मग आपण इथे पाव ते अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हुकलूक पट्टीच्या साईडला सुद्धा मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. तर ते किती घ्यायचं, तर हे जे माप आहे ते छाती घेरावरती डिपेंड आहे. तुमचं छाती घेर किती इंचचं आहे त्यानुसार इथे हे मार्किंग आपल्याला करायचं असतं. ओके, आता बघा, सपोज तुमचं छाती घेर खूप लहान आहे तर तुम्हाला इथे 1 इंचचं मार्किंग करायचं आहे. म्हणजेच किती, 28 ते 32 छातीच्या दरम्यान असेल तर तुम्हाला इथे 1 इंच मार्किंग करायचं आहे.
त्याचबरोबर जर मध्यम छाती असेल तर आपल्याला इथे 1.25 इंच मार्किंग करायचं आहे. आता मध्यम छाती म्हणजे किती, 32 ते 36 छातीच्या दरम्यान जर छाती घेर असेल तर तिथे 1.25 इंचाचं मार्किंग करायचं आहे. त्याचबरोबर जर मोठी साईज असेल, सपोज 36च्या पुढे जर साईज असेल तर तुम्हाला तिथे 1.5 इंच मार्किंग करायचं आहे. आणि जर खूपच मोठी साईज असेल, 40च्या पुढली साईज असेल तर तिथे तुम्ही 1.75 इंचापर्यंत मार्किंग करू शकता. ओके, तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता आपण इथे चौथी छातीघेर घेतलेला आहे, तर चौथी छातीघेराला आपण इथे 1.25 इंच मार्किंग केलेलं आहे. आणि बघा मग त्यानंतर आपल्याला इथे पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता बघा सरळ लाईन आखल्यानंतर आपल्याला हे 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने जोडायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला इथून खाली 0.25 इंच घ्यायचं आहे. इकडे सुद्धा आपण 0.25 इंच खाली घेतलेला आहे. ओके, आता ही जी लाईन आपण आखलेली आहे त्या लाईनीचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर बघा टेप या पद्धतीने सरळ ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खूण करून घ्यायची आहे. तर बघा मग इथे मध्य काढलेला आहे आणि मध्यापासून खाली आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला खाली सुद्धा कटोरी वाढवायची आहे. तर ती किती इंच वाढवायची, तर आपण जे इथे 1.25 इंच घेतलेलं आहे तेच मार्किंग आपल्याला खाली करून घ्यायचं आहे. 1.25 इंच तुम्ही जेवढं पण मार्किंग केलेलं असेल तेवढंच तुम्हाला इथे खाली घ्यायचं आहे. आणि बघा मग या पद्धतीने हे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपल्याला इथे टक्सची रुंदी टाकायची आहे, बरोबर. आता टक्सची रुंदी कशी टाकणार आपण, तर बघा आपण जे इथे 1.25 इंच मार्किंग केलेलं आहे तेच माप आपल्याला दोन्ही साईडला टक्सची रुंदी म्हणून टाकायचं आहे. आलं लक्षात तुमच्या? आता बघा प्रत्येक साईजला हे माप वेगवेगळे येणार आहे. जेवढं तुम्ही इथे मार्किंग कराल तेवढंच तुम्हाला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे टक्सची रुंदी म्हणून. ओके, लक्षात राहू द्या, पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तर बघा इथे मी टक्सची रुंदी टाकणार नाही, जसे आपण कटोरीवरती टक्सची रुंदी टाकतो सेम त्या पद्धतीने पुढे टाकणार आहे. तर बघा मग इथे कटोरी वाढवून घेतलेली आहे, ह्याचं कटिंग करून घेऊया. ब्लाऊजवरती टक्स टाकताना आपण ज्या पद्धतीने टक्स टाकतो त्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला पुढे मी टक्स टाकून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. तर बघा अगदी व्यवस्थित इथे मी कटोरी कट करून घेत आहे. मी कटोरी कट करून घेते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून हे सांगा, मी जे तुम्हाला समजावून आतापर्यंत सांगितलेलं आहे ते तुम्हाला समजलेलं आहे की नाही. प्लीज मला कमेंट करा, म्हणजे माझ्यासुद्धा लक्षात येईल की मी जे समजून सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत आहे की नाही. ओके, तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा मग या पद्धतीने कटोरी कट करून घेतलेली आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण कटोरीचा टक्स टाकत असतो. कटोरी या पद्धतीने फोल्ड करतो आणि फोल्ड करून आपण टक्स टाकून घेत असतो. ओके, तर बघा मग या पद्धतीने फोल्ड करून मी टक्स टाकून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता आपण या पद्धतीने फोल्ड केल्यानंतर एक बाजू वरती आणि एक बाजू खाली झालेली आहे, तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर तो कसा तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा आपण या पद्धतीने इथे टक्स टाकत असतो. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, 1.25 इंचावरती टक्सची रुंदी टाकायची आहे. तर बघा इथे 1.25 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि तिथून क्रॉसमध्ये आपण 2.5 इंचावरती मार्किंग करत असतो, बरोबर. तर बघा मग इथे 2.5 इंचावरती मार्किंग करून या पद्धतीने पट्टीने तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. आलं लक्षात तुमच्या? आता यानंतर आपण काय करतो, आपण या पद्धतीने फोल्ड करतो. ओके, म्हणजेच आपण ह्या लाईनवरती टीप मारून घेत असतो, बरोबर. तर बघा आपण इथे फोल्ड करून घेऊया आणि इथे एक पिन लावून घेऊया. तर बघा मग इथे या पद्धतीने पिन लावून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला मगाशी दाखवलं होतं मी त्यावेळेस एक लाईन वरती आणि एक लाईन खाली होती, बरोबर. आता तुम्ही बघा अगदी सरळ लाईन आलेली आहे. ओके, अजिबात खालीवर झालेली नाही, अगदी स्ट्रेट लाईन आलेली आहे. आणि तुम्ही कटोरीचा टक्स बघू शकता, अगदी सरळ आलेला आहे, तिरका झालेला नाही, इकडे तिकडे अजिबात झालेला नाही, अगदी स्ट्रेट आलेला आहे. ओके, तर बघा थोडंसं तुमच्या लक्षात यावं यासाठी इथे मी तुम्हाला टक्स सुद्धा टाकून दाखवलेला आहे. तर बघा इथे मी साईड पार्ट घेतलेला आहे. तर महत्त्वाचा पॉईंट सांगते, लक्षात राहू द्या. तर बघा इथे साईड पार्टपेक्षा कटोरी अर्धा ते पाऊण इंच जास्त आहे. ओके, आणि ती असायलाच पाहिजे, तरच तुमची कटोरी अगदी परफेक्ट फिटिंगला बसणार आहे. आलं लक्षात? तुमची कटोरी अर्धा ते पाऊण इंच जास्त असलीच पाहिजे. ज्यावेळेस आपण साईड पार्टला कटोरी जोडतो त्यावेळेस अगदी परफेक्ट कटोरी बसते, अजिबात कमी जास्त होत नाही. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 34 साईजचं संपूर्ण कटिंग दाखवलेलं होतं, त्यामध्ये मी तुम्हाला हे अगदी क्लिअर केलेलं आहे. तो व्हिडिओ नक्की जाऊन चेक करा, म्हणजे तुमच्या प्रॉपर लक्षात येईल. तर बघा मग अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे कटोरी वाढवलेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.